हा.
आता ना चाललोय आम्ही सगळी जिकडं तिकडं, म्हणजे शंभू चाललाय शाळेत, सागर चालला पुण्याला, आम्ही चाललो जिंतीला, स्वीटी चालली कॉलेजला, स्वीटीने कॅमेरा धरलाय इथं गाडीत.
त्यांनी पण यायला
नाही कृष्णा इथंच आहे, कृष्णाने फुल चालवलंय मिसला देण्यासाठी.
चल बस गाडी चल.
चपात्या घेतल्या का?
हा काय माहिती बांधलेत वाटतं, घेतलेत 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 घेतलेत.
सगळे चालले, पिवळे पण चालले. आता मामी एकट्याच आहेत.
कॉलेजला बाय बाय, मी चाललो.
आ तो ती जाऊन बसला, जा
बाय बाय. हा आपा कुठे गेला?
काळजी घ्या, अभ्यास करा.
चला आता मी माझी घरातली काम आवरते सगळी.
हा हिची घरातली कामं राहिले. प्रियंकाचा फोन येतोय, प्रियंकाने बोलवलंय, पण आता पावणे नऊ वाजून गेले, त्याच्यामुळे जाणं होतंय का नाही काय माहिती.
आंघोळीला पाणी ठेवते तापायला.
तुझी वडणी गाडीतच होती काय? बाय बाय, नीट जा दमाने, फोन कर.
इष्टीवाला
चाललाय पुण्याला आणि पाणतात्या चाललाय ह्यांना सगळ्यांना सोडवायला. आता पहिल्यांदा कृष्णाला शाळा सोडून नंतर
पिवला पण नेलंय शंभू आहेत.
नंतर ना
आता मी पटपट आवरते ना सगळे.
आता आम्ही चौघ जाणार, तुम्ही एकटाच होय घरी.
हा आधी कृष्णाला सोडवून नंतर बायाला सोडवून नंतर सागरला सोडवून मग माघारी येईन. तर तू एकटीच. पिवड्या पिवड्या पण गेली.
हा काम आवरते ना, काम करून घ्यायची ना.
हा आणि
आता सगळं इथनं पार्किंग ही सगळं अख्खं झाडायचं वरून खालनं, भांडी घासायच्यात, त्यांना एक भाकर.
हा ना, आणि आता आपा पण निघालेत आमच्या बरोबर, कारण आहे ना आपा जाणार आहेत पोपळजला, तर स्वीटी आणि आपा बसणार आहेत गाडीवर. स्वीटीचं दप्तर मी घेऊन आलते, त्याने बॅग घेतली आणि माझ्यापाशी या पिशवीत बाकीचे कपडे दिल्यात. तर स्वीटी आणि आप्पा आणि मी आणि दाजी, तर सगळेजण चाललंय.
ती शर्ट का नाही घातला?
राहू दे आप्पा, सगळेजण चाललोय आता. पूजाने मस्त असा डबा बनवून दिलाय स्वीटीला पण आणि दाजींला तुमच्या.
अगं पोरे,
तुम्हीच लाटल्या चपात्या.
ती शर्ट पिशवी टाक की तिथला.
राहू दे आता, त्यांनी दुसरा काल येताना ह्यांनी सगळं शर्ट घातला होता, आपण म्हणजे चांगला नाही दिसत पाहुणं, पाहुणं पण गेलं आणि दुसरा घालून आलं.
पुन्हा दिसायला लागलो रमजान भाई.
<laughs> आणि इकडे येत आहे गाडी येते तर.
कुठं दिसते तुला गाडी?
चला आता मी काय म्हणते, या प्रियंकाकडे जाताना राहू द्या जायला, तू ना आपाप जावा फास्ट शाळेत. पावणे नऊ वाजले, दहा वाजता शाळा भरती, तासात आपण जातो या मी आणि पप्पा.
बरं,
हा हा पेट्रोल शंभर रुपयाचं का?
हम्म
बोट किती झाल्या ते?
चार चार बोट झालती.
किती? चार चारशे रुपयाचं टाकायचं काय?
हम्म, चला
बोट किती झाल्या आता अशी?
दोन.
मागाशी मला म्हणलं मला शंभर रुपयाचं टाक बरं का, चालतंय म्हणलं. हा म्हणलं आता दोनशे रुपये.
या दमाने मग गाडी चालू नका, हिला सोडतो शाळेत.
चप्पल वापा.
आपा चप्पल सोडतो शाळेत इथं नाही, जयंतीला जायचंय.
हा नाही आपण चप्पल पाळली आता नवरात्रीमुळे, नवरात्रीमुळे चप्पल पाळली या.
चप्पल पाळले.
आपण कालच येताना कुठे घालून आल्या तेव्हा?
हा तरीच म्हणलं मी सकाळी पण चालेल ना आपा त्या चौकातल्या कुत्र्यांना भाकरी टाकाय, तेव्हा बघितलं मी.
मी नाही, मी सकाळी बघितलं. आपण गाडीला असलं काय केलंय आपा?
रोज आपण उठून रोज सकाळी
आता तुळजापूरला गेलतो की पोरे.
होय आपा, ही काय केलंय?
रोज सकाळी उठून आपण कुत्र्यांना भाकरी नेऊन टाकतात इकडे.
ही गुलाल हे दिसा ना काय?
कोण आहे तर काय
ती नाही,
ही काय लावलंय
माहिती.
ती नक्षी असते.
तुम्ही?
हे वय ही ही वय
तू गुलाल लावला तिनं.
हा
ही गाडी ओळखू नंबर मला वाचा येत नाही.
अयो
हा त्यांनी खवळले काय या गाडीला काय पण दोघा दोऱ्यान फिरण काय बी बांधले.
काय आता मा माझा मी काय बी बांधेन गाडी चिंध्या
हा माग दोरी बी बांधली.
हा मग तसंच असतंय.
चला रात्रीची भगरीचा भात राहिलेला गरम करून खा, मीठ टाकून गरम कर चांगला चांगला.
हा
तात्याने मी खाल्ली रात्री भगर, माझ्यासाठी बनवली, मला उपवास आहे ना आता त्याच्यामुळे. ए चला
मला नाही यायचं.
हा हा चल.
हा चला चला बघू आता घरी गेल्यावर.
सांग पोरीला रडून देऊ नको, त्या दारात येऊ देऊ नको, फक्त वर चढते.
हा नाही.
चला
चला
आता नेमादेव तिकडं, नेमादेव इकडं, नेमादेव ते
दमाने दमाने जावा, ते सगळीकडे तुमचा जीव आहे. हा बाय बाय. हा दमाने जावा.
बाय.
तर चला आम्ही पण निघतो. जाऊ का पूजा?
भाऊ जेवला असतो तर
पूजा आता कृष्णा पण नाही पिवड्या पण नाही माग लागायला. होय व
नाही आता कर.
हा.
मी लागू का?
दोघ दोघ पण नाही तर माग लागायला.
मी लागू का?
आणि तू लाग की माग मग.
अरे माझं घड्याळ बंद पडलं वाटतं.
बंद पडलं का?
साडे साडेआठच वाजले.
पावणे नऊ वाजले ताव.
ते बंद पडलं, हे काहीतरी झालं याला.
बर चला. आपा किती टाकतायत?
काय दोनशे.
दोनशे रुपयाचं.
हम्म त्यात किती?
हम्म त्याच्यात असन की
त्यात सांग की टाकायचंय का मला पैसे सोडाय?
<laughs> खरं काय. फायनली आम्ही आलो बघा घरी, उशीर झाला आलेलो. आणि येता येताच आपण स्वीटीला कॉलेजमध्ये सोडलं. तिथून पुढं आपा आमच्या पुढं चालतं आणि नंतर आम्ही मागणं आलो. तर आल्यावरती सगळं घरदार पारूसही काढलं, देवाला दिवाबत्ती केली, मोठ्याला खायला भाकर चपाती सगळं टाकलं. आपण तिकडून येताना आणलं होतं, इथं पण शिल्लक होतं कारण आम्ही रात्रीच गेलेलो. रात्री इथून साडेपाच वाजता निघालो होतो, तिथं सात वाजूस्तोवर गेलो आणि सकाळी दहा वाजायला तर आम्ही बरोबर घरी आलो. बरोबर दहा वाजता ताईच्या कॉलेजपाशी होतो आणि त्याच्या अगोदरच आपण ताईला कॉलेजमध्ये सोडलं होतं. हाय ना आपा?
हम्म
आमच्या पुढं आलतात तुम्ही फास्ट. आम्ही दमादमाने आलो. म्हणलं आप्पा आहेत काय काळजी करायचं कारण नाही, कारण आपण ताईला शाळेत सोडवलं, घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि आता आप्पा चाललेत पोपळजला आईकड. तर आईचा फोन आलेला, आई म्हणत होती आपणला कशाला यायचं म्हणावं, कारण तिथं कृष्णाला नाही का शाळेत सोडवायला आणायला तिथं लेकरांना घ्यायला इकडं तिकडं, त्याच्यामुळं थांबायचं असतं. म्हणली हाय की मी इथं.
तो आहे की तो ती कशाला आहे तिथं?
हं?
हा शेगडी चालू करते आणि तेल त्या शेगडीत ओतते, एवढा मोठा जाळ लागला चुक आणि तसंच चुकून मग झाल्यावर मग तिथं माणूस नको का?
हा चुकून चुकून पडलं होतं, चुकून पडलं होतं, तिने काय जाणून बुजून हा पाहिजे त्याच्यामुळेच म्हणलं आईला अगं तुझी काळजी आहे.
मग त्या पोराला काय कोणी सोडवा जायना आणि एक चार आठ दिवस मग
हा म्हणलं की हाय सागर हाय शंभू हाय तात्या हाय सगळे हाय, तर भावड्या हाय इकडून तिकडून कुणी पण हाय म्हणलं, पण तुझ्यापाशी कोणच नाही.
ह्याने इकडं उद्या केल्यावर काय करायचं
उद्या उद्या करत असते का तिला कळत आहे की.
मग? कसं आर मग त्या शेगडीत चालू शेगडीत कोण गोड त्याला होतीन का?
आव ती अग चालू शिगडीत नाही म्हटलं बघ आई कसं सांगतात बघितलं का?
एवढा मोठा जाळ लागला होता माहिती का तुला?
अहो चुकून पडलं होतं तिच्याकडनं, चुकून होत असत.
बरं मी बटन बंद केलं, तिच्यापाशी मोठा जाळ लागला त्या शेगडीवर.
हा ना तेलाचा होणारच की भडका.
मग कांदा सोला इकडं वत्ती तेल त्या शिगडीत. हा
आईकडनं काल तसं झालं चुकून. तर आपण म्हणलं शिगडी आहे ना ते काय म्हणते ती गॅसची, ते नीट चलत नाही तर हिटली घेऊन जावा म्हणजे तिथं चार आठ दिवस.
काय हाय की आता ते शेगडी चालू केली.
हम्म केली या. तर आप्पा त्याच्यामुळे चाललेत. म्हणले ती एकटीच आहे तिथं. आई म्हणले हाय तर शेजारी सगळे आहेत, केशव हाय, कोमल वहिनी आहेत, सगळे आहेत, काय एकटी आहे वय तेव्हा.
तिकडं काय झालं शेजारी पळत येते ना काय लगेच.
<laughs>
ते स्वयंपाक करताना मी तिथं टचूनच बसतो.
काय काय होत असतं का हो, तिने उपवास धरल्यात, घट बसवल्यात, देवाचं करती या. देवाला इतकी काळजी नाही काय रक्षा करायची.
का देव म्हणतो होय तेल होत शेगडीत.
ग बसा तुम्ही, चुकून झाल्यावरती पण त्यालाच नाद लावत बसता इथं.
हा
हम्म असू द्या, जावा. आईला सांगितलं म्हणलं तुझ्यासाठी चालेत म्हणलं, तुझी काळजी लागते, इकडं सगळे आहेत तर तू एकटीच आहे तिथं, त्याच्यामुळे आपा आले तर झालं अजून चार आठ दिवस असं निघून जाते आणि बघता बघता. तर यांनी पूजानी बघा डबा दिलेला सकाळी, मी पूजानी चपात्या केलत्या, तर आपांनी आणि तुमच्या दाजींनी जेवण केलं आणि मी दही आणि केळी शिकरण करून खाल्लं. फरायचं काय केलं नाही, तेवढंच खाल्लं या. आता सकाळचे अकरा वाजलेत बघा, एक तास झाला आम्ही आलेलो घरी बरोबर. तर सगळं उरकून हे घेतलेलं आहे आणि मोंट्या खाऊन पिऊन निवांत झोपलाय बघा इथं. जॅक्या मन्या सगळ्यांना चपात्या भाकरी टाकली.
म्हणत्या चपाती खाली हो.
<laughs> कसा बघतोय.
हा होय
आपण सीताफळ घेतली ना,
घेतली नाही ते काढून ठेवल्यात परत त्याला खायला.
कुठे ठेवल्यात?
हे काय शे जाऊ देवा.
ते घेऊन जावा, इथं कोण खायचंय झाडाला अजून पिकत्यात.
आर तिथं बी त्या याशेंनी दिल्या, त्या दुकानदार याशेंनी पिशवी भरून दिली का.
अहो पण इथं पिकत्यात की इथं कोण खायचंय आता काढून ठेवलेली.
तू हाय की खायला, तुला उपास नाही का?
मी नाही खात बाबा, मला नाही आवडत जास्त.
काय ना जरा कच्चीच आहे ती, जरा थोडी कच्ची
हम्म घेऊन जावा की, हाय तर लेकरं हाय तर सगळी खात्याने, असू द्या की.
आरलंय तिथं. काय कमी पडले तर याशेंच्या रानात जाऊन आणा येतात.
पेल्या हाय, कार्तिकी छकुली हाय, खात्याने सगळी.
आलंय तिथं ते याशेंच्या रानात दारापुढं सगळी झाडच आहे ती.
होय आपल्यासारखी.
हम्म. मग असले झाड आहे ती मोठी मोठी, त्याच्या घरामागं बी आहे ती.
होय घराच्या, होय घराच्या भोवतानी काल औषध मारलं बघा, गवत सुकायला लागलं या. परवा दिवशी पाऊस झाला ना, काल सगळं औषध मारून घेतलं तिकडं जायच्या आधी. म्हणलं लयच नाही का इचू काट्याचं आपलं घराच्या भोवतानी स्वच्छ असा म्हणून ते किती गावात काढलं तरी हाय असं गवतच येतं या. आपा जांभळ्या द्यायला लागलं, मला वाटतं आपणला झोप लागली.
जाऊ का पाहुणं?
हा हा चला आपा चाललेत आता, आलोय आम्ही पण घरी.
येतो पुन्हा ते शेलागना दिवशी मला ते तसला आपटा काढून जेवरला काय नेत असतो मी दरवर्षी.
नेता वय इकायला.
हां दरवर्षी जातो की काय, गेल्या वर्षी करमाळ्याला नेलता, ह्या वर्षी जेऊरला जायचं.
होय न्या न्या. इथं आहे बघा आपल्या रानाच्या खाली मोठं आपट्याचं झाड.
काय करते हितल्याला तिथं मरणाचा यान.
होय
एवढं एक मोठं पेंडकं नेलं तर तेवढंच दुपार पोहतो तर हजार बाराशे रुपये होऊन जातात.
होय
मग दरवर्षी एक तुम्ही.
बर बर न्या, अजून टाइम आहे पण सोनं घ्या.
हा
काय म्हणतात की
हम्म, काय ते मग. हा हा हा.
शिलांगण खेळायला जाते ते, शिलांगण खेळून आले समुद्राच्या काठी, तिकून आणले माणिक मोतीन टाका आमच्या ताटी, हाय ना?
अरे पुण्याला एवढं जर नेलं ना ते एवढं एवढंच नेऊन दे एवढंच, किती पैसे होतात त्याचं त्या चत चतुर्शिंगीच्या मंदिरापुढं बसायचं.
हा हा हम्म. मग तिकडं न्यायचं, मग तिकडं न्यायचं मग.
इतक्या लांब कोण जा, एकदा नेलं तर ऐकायला त्या पोलिसांनी आम्हाला अडवलं होतं रेल्वेच्या.
होय, पण तुम्हाला ती एकच नका म्हणतोय का नाही? मी म्हणते तात्या म्हणतो, काय गरज आहे?
आपण अरे दरवर्षी मी ऐकतोय ताय ते देवाचं.
हा हाय देवाचा हाय, त्याच्यामुळं कोण इतकं हे करत नाही, नकोच म्हणून नाही.
हा, कोण पैसे देतं कोण देत बी नाही, तसंच नेतं. त्यांना म्हणायचं का द्या पैसे, द्या देवाचं म्हण.
आणि तुम्ही देणार, पण तुमची नेहमी तर ओळखीचीच असते नी.
ते ओळखीवाले तर सगळी नेत्यात तसंच.
<laughs>
ते हॉटेलवाला मुबारक नेतो, ती से समोरची नेत्यात सगळी, सोनार ती सगळी नेत्यात ती बाबू त्याचा भाव ते आरोन.
हम्म. असू द्या, चांग चांगलं काम आहे.
हम्म.
असू द्या, आता आपा जात्यानं घरी, मी व्हिडिओला करते इथं चेंज. बाय.
जाऊ का मग आता?
हा दमाने जावा, गेल्यावरती फोन करा.
पंधरा मिनिटात पोपळच गाठ.
पंधरा मिनिटात इतकी गाडी कशाला ताणता येतं?
तूच म्हणती दमाने जावा आणि लवकर जावा.
हा दमाने जावा आणि फोन करा म्हणलं गेल्यावर.
हा हा.
तर चला आपा चाललेत आता.